दोघीला खुश केलं, भांडण मिटवलं रे, भांडण मिटवलं दोघी. पप्पी हा? चावती बर का ती.
हाडकाव कर ग मी.
हं.
हाडकाव करा, हाडकाव हाडकाव.
नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर ताई आलेले आहेत फरशी वगैरे ते क्लीन करायला. थोडासा dasra काढावा म्हणतो, मी जास्त लोड नाही घेणार आहे, मदत घेऊनच करणार आहे. त्यामध्ये बऱ्यापैकी ताई दररोज फरशी क्लीन करतात, त्यामुळे तेवढं नाही हे होत, पण तरीसुद्धा बेड वगैरे सरकवायचं आहे, यांना सुट्टी आहे, तर मग इकडं सरकवून तिथलं स्वच्छ करून घेते. आणि जेवढं शक्य होतं तेवढं 2 ट्रॉल्या काढल्या, दररोज सगळं एकदाच नाही, 2 ट्रॉल्या आहेत तेवढं क्लीन करून झालं की मग टप्प्याटप्प्याखाली आवाज बदलला, इकडचं पाणी तिकडचं पाणी, त्याच्यामुळे चला. तर इकडे या बाजूला किचन ट्रॉल्या वगैरे काढलेल्या आहेत आणि इथलं सुद्धा थोडंसं डीप cleaning करून घ्यायचं चाललंय माझं. काही जणी विचारत होत्या की तू घट घालतेस का, घटस्थापना करतेस का, तर नाही, आई भाऊ करतात गावाकडे, त्यामुळे नाही आम्ही करत. आणि इकडे दिसत असेल तुम्हाला तर आई बाळाला काजळ घालते आणि स्त्रीचं काय चाललंय. स्त्री बास, स्त्री राहू दे, ते खाली सांडलेली भरून घे. खरं तर मला इथं कुंड्या घेण्याची खूप गरज आहे, कारण या खूप जुन्या बॅग आहेत आणि त्यातनं थोडीशी माती दररोज पडते, तर तो श्री कलेक्ट करत होता एका शिल्लक कुंडीमध्ये, जेणेकरून त्याच्यात दुसरं झाड त्याला लावता येईल. खरं तर सुदैवाने त्याला आवड आहे झाडं लावण्याची आणि त्याला पाणी वगैरे घालण्याची, तर ही खरंच खूप चांगली गोष्ट आहे आणि मला त्याचं त्यासाठी नक्कीच कौतुक वाटतं. काही गोष्टी असतात, आता शेवटी तो लहान आहे, थोडं कधी कधी हट्टीपणा करतो, पण चालायचंच, आपण पण त्यातनंच आलेलो आहोत. आणि आता इथं हे जे बाळूतं दिसतं ना तुम्हाला, तर हे शोभाताईनी म्हणजे माझ्या मामाच्या मुलीनी स्त्रीला दिलेलं बाळूतं आहे आणि ते बाळालासुद्धा मी आत्तापर्यंत वापरते, कारण खूप मोठं आहे आणि खूप सॉफ्ट आहे ते, असं वाटतच नाही की ते ठेवून देऊ. आणि जी भारतीय बैठक आहे ना माझी, तर त्याचे हे लोड आहेत, पण ते भारतीय बैठकीवर ठेवले की जागाच पुरत नाही बसायला, त्यामुळे मग ते इकडे बेडवरतीच ठेवते मी. आणि त्याचे जे काही कवर आहेत ते पण चेंज करते आणि त्यासोबतच इथं बाकी काही अंथरुणं वगैरे आहेत ते पण घड्या घालून ठेवायचे. त्याच्यामागचं कारण असं की हा जो बेड आहे ना तो आपल्याला सरकवायचा आहे एका बाजूला, कारण हा मधात झाला आहे, म्हणजे इकडून पण बाळ पडू शकतं, तिकडून पण, म्हणजे तिन्ही बाजूनी तिला पडण्याचे चान्सेस आहेत. आणि ती पूर्वी कसं पाळण्यात झोपायची, आता पाळण्यात उठून बसते ती आणि त्यामुळे थोडी भीती वाटते रात्रीच्या वेळी वगैरे पडेल म्हणून. सो माझे जे काही PRसाठी आलेले इथे प्रोडक्ट आहेत ना, तर ते हे उचलून वगैरे ठेवत आहेत. आणि हा जो बेड आहे तो एका भिंतीच्या कडेला लावायचं चाललं आहे आमचं, कारण म्हणजे दोन बाजूनी तरी बाळ सेफ असेल, दोन बाजूनी थोडंसं आहे रिस्की, पण बघू काय करता येईल त्यासाठी. काही मला ऑनलाईन जर एखादं प्रोडक्ट वगैरे मिळालं किंवा तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून मग मी ते परचेस करेन. आणि या इथं आता इथलं थोडंसं झाडून वगैरे काढून घेते, कारण तिथं प्रोडक्ट होते ना, तर त्याच्या खालचं मावशी पण daily काही काढत नाहीत, कारण ते उचलून ठेवावे तर ठेवावे कुठे. कारण पहिल्या घरी कसं होतं, तिथं छानपैकी म्हणजे वॉर्डरोब होतं, त्यासोबतच भांड्याची मांडणी सगळं ऑलरेडी होतं. पण इथं आल्यापासनं थोडंसं सामानाची अशी दैना चालली आहे आमच्या, कारण की वॉर्डरोब अजूनही घेणं झालेलं नाही. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे भांड्याची मांडणी, तर ते टेबलवरती काही ठेवते मी आणि ट्रॉल्यांमध्ये काही ठेवते आणि मोजकेच भांडेवरती काढलेले आहेत, मग त्यामुळे ते थोडंसं होतं आहे, पण बघू कसं काय ॲडजस्ट करता येईल. आणि इथे आता मागच्या बाजूला हे ना पायाने ते ढकलत होते लिटरली, की म्हणजे नाही का की मणक्यात थोडंसं त्यांच्यात त्रास होतो आहे सतत गाडीवरती प्रवास आणि या त्या गोष्टीमुळे, तर मग ते ओढायचं किंवा ढकलायचं म्हटलं तर ताण पडतो. तर ते म्हटले की मी भिंतीला टेका देऊन असं ते सरकवतो, कारण की व्यवस्थितपणे बेड सरकेलही आणि मलाही त्रास होणार नाही. सो मी तो कचरा वगैरे सगळा काढून घेतला. तुम्ही म्हणाल की आताच मावशी वगैरे आल्या होत्या, म्हणजे सविताताई आल्या होत्या, तर त्यांच्याकडनं क्लीन करून घ्यायचं ना, पण त्यांचं टायमिंग ठरलेलं असतं, तेवढ्या वेळात त्या येतात आणि ते जेवढं दररोजचं काम आहे तेवढंच ते करतात. कारण त्याच्यावर म्हणजे दसऱ्यासाठी सुद्धा त्यांना जर आपण म्हटलं ना की आम्ही एक्स्ट्रा चार्जेस देतो करा, पण त्यांचं असं असतं की मग माझी पुढची कामं जी आहेत दुसरीकडची तर ती राहून जातात आणि तिकडे रागवतात, त्यामुळे दसऱ्याची कामं मी घेत नाही असं त्या म्हटलं. मी त्यांना तेही सांगितलं की जर कुणी असेल तुमच्या पाहण्यामध्ये जे दसऱ्यामध्ये मला मदत करणार वगैरे असे
ना पण पडता इकडे झोपा लागून नाही तर पडदा चिरून
किती कचरा झाला आहे ना.
असेल तर. आणि गावाकडे असल्यामुळे बऱ्यापैकी धूळ घरात साठलेली होतीच, सो त्यामुळे सगळं डीप क्लीन करणंही गरजेचं आहे.
ना पडदा चिरून जाईल बेड.
पण मी लोड घेऊन अजिबात करणार नाही. मी खूप गोष्टींमध्ये बदल केला आहे. पूर्वी असं व्हायचं माझं की म्हणजे मी जीवाची अजिबातच पर्वा करायची नाही, सगळं काही स्वतःच मी ठीक करेन, सगळं स्वच्छ करेन आणि मगच आराम करेन असं. पण आत्ता असं ठरवलं आहे की होतंय तेवढंच करायचं, जास्त लोड नाही घ्यायचं. आणि खरं सांगू का, जेव्हा आपण त्रासात असतो ना, ते आपल्या एकट्यालाच सहन करायचं असतं, कुणीही ते सहन करण्यासाठी येत नाही.
पाणी आहे.
श्री मला मदत करायला लागला इकडे.
हे बघ, पाणी आहे.
बर, त्याच्यात लिक्विड टाक मग. थोडेसे चेंजेस केलेत आम्ही, कारण बाळासाठी ती काय होते माहिती का, आदात आणि मधात असंच व्हायला लागलं होता बेड आणि दोन्हीकडे पडण्याची शक्यता होती.
सावलीत जाईल.
त्यामुळे आता ही भिंत जी आहे ना, तर त्याला चिकटवलं आहे, जेणेकरून त्या बाजूला तिला झोपायला घेतलं तर ती अजिबात पडणार नाही. शक्यतो तर नाहीच हे होत, पण थोडंसं दुर्लक्ष झालं किंवा काय तर मग तिकडे ती असेल आणि स्त्रीला इकडून घेतलं तरी काय प्रॉब्लेम येणार नाही, म्हणून हा असा केलेला आहे. बघू आता किती दिवस हे होतं ते असंच, कारण म्हणजे चेक करण्यासाठी आम्ही फक्त ते इकडे केलं आहे. आणि ह्यांचं असं होतं की नाही इकडेच ठेवूया, छान वाटतं ते, अगदी हे इथं दाराच्या समोरच पाहिलंय, पण काही नाही. पण तिला खिडकीतून तिकडे बघायला खूप आवडतं <laughs> है ना पिलूला.
ती दररोज बघणार आता.
आता तिथं उभं राहून ती मस्त खिडकीतून गाड्या यायला चाललेल्या बघणार आणि स्त्री मला मदत करते बघ. मावशी भांडे घासतायत आणि थोडा थोडा dasra काढलाय आणि मावशी पिलू नाही, सुतक असल्यामुळे आईनं कुंकू लावलं नाही. बऱ्याच जणींना असं वाटेल की का नाही. स्त्रीची परीक्षा असल्यामुळे गावाकडून आम्ही अगदी 6व्या दिवशी इथं आलोत आणि आल्यानंतर जे जसं आहे तसं फिल्टरमधलं पाणी काढलं आणि मग कंटिन्यू तिथलं पाणी प्यायला सुरुवात केली. पण अगोदर स्त्रीचा आवाज बसला, नंतर माझा, आणि व्यवस्थित बघितल्यास लक्षात आलं की फिल्टर थोडंसं आपलं खराब झालं आहे, त्यामुळे त्याची सर्व्हिसिंग करणं खरंच खूप गरजेचं आहे. म्हणून मग शेवटी त्या दादांना बोलवलं आणि आज सर्व्हिसिंग करायला घेतली. कारण ह्या गोष्टी आपण म्हणजे दुर्लक्ष करतो, पण मग दवाखान्याचे जे काही वाऱ्या सुरू होतात ना, त्यापेक्षा हे कधीही बरं आहे की वेळच्या वेळी त्याची सर्व्हिसिंग करणं. पण आपण तितकं लक्ष देत नाही आणि मग होतं की कशामुळे असं झालं असेल वगैरे. नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा आणि ही शांभवी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो.
मिसरी अगदी मनापासून स्वागत करतो.
ये हाय करा सगळ्यांना, हाय हाय.
आणि तर उद्या पाहुणे येणार आहेत.
तर बघा आता रात्रीचे 12:30 वाजलेत आणि थोडा उशिरा, कारण ही मुलगी रात्री खूप वेळ जागी राहते आणि स्त्रीला उद्या सुट्टी आहे, त्यामुळे
आणि आणि मी अभ्यास करत होतो.
हा मुलगा पण जागा आहे, पण तो अभ्यास करत होता आणि ही आगाऊपणा करते. <laughs> तर उद्या ना गावाकडून कोणतरी येणार आहे, कोण येणार आहे काय ते तुम्हाला पुढे पाहायला मिळणार आहे, त्यामुळे स्टे ट्यून पाहत राहा. आता हा vlog मी सकाळी अगदी लवकर लवकर सुरू करणार आहे, म्हणजे पहाटेच म्हणायला हरकत नाही. बघूया ते किती वाजता पोहोचतात ते आणि कोण येणार आहे हे पण पहा, कारण उत्सुकता थोडीशी ताणून ठेवते, जास्त नाही, थोड्या वेळात तुम्हाला समजेलच. सो चला भेटू आपण पहाटे किंवा उद्या सकाळी. चला, कोणती?
आणि तुम्हाला एक हिंट देतो, लाल माती कळालंच असेल तुम्हाला.
तर चला बघा, समजलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, नसेल तर पुढे ब्लॉगमध्ये तुम्हाला समजेल. ये गुड नाईट करा.
Bye, good night.
Good night, bye, see you, see ya, see ya, bye bye, see ya. चला आता उद्या सकाळी पाहुणे मंडळी आल्यानंतर कंटिन्यू करूया.
तर चला बाय.
तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर सकाळ सकाळी चेहऱ्यावरती आनंद एवढा आहे. आता पहाटेचे 5 वाजलेले इथं. कोणीतरी स्पेशल व्यक्ती आले गावाकडून, कोण आले ते बघूया चला.
पहाटेची वेळ आहे, रात्री झोपायला उशीर झाला, खूप उशिरा झोपली पिलू, त्याच्यामुळे उशीर झालेला आहे. समजू शकतो तुम्ही अवतार काय असेल. आणि गावातून कोण येते तर माझी मोठी बहीण गिरजाताई, भाची आणि भाचा सुद्धा आलाय सोबत. तरी घ्या. या या या, बाळ आलंय, भाची, भाचा आणि twins पण आले. तर twins twins ये या या या.
जा मामाकडे, मामाकडे जा.
अरे बाप रे, हो का ताई आलेली आहे बघा, हे twins आलेले आहेत. <laughs> चल, सगळेजण आहे, किती भारी वाटतं बघा. बघा.
कापूची एरिया हाय की नाही?
हा हो, ये मध्ये हळूच. सुमित आला नव्हता बरं का याच्या अगोदर, पहिल्यांदा झालाय.
इकडे
हो. ए पिलू
आलतो की मी
इथं आलो नव्हतो, तिकडे आलतो आपण.
हे ना या.
आलो बघा.
या चला मध्ये. हाय हाय.
आलो बघा.
इकडे एक मध्ये अशी काय
मध्ये मध्ये चल तिकडे.
झोपले राहिले जागा.
हे बघ twins.
झोपले.
हे इथे हे बघा.
Same same. ओ
हा, फोन कर.
पाय
थोडस
जरा पडली.
पाया
असं कसं असते पाया पडायचं? नाही, भाचीचा पडत जाऊ.
पडते ते खास तुम्हाला आणते.
होतीये तिच्या पाठीवर बसतीये.
हा. लय आगाव आहे तर मग.
नाही, चांगले आहेत लेकरं.
हम्म.
ती सीताफळ की टोपल्यात काढा तेवढी.
आता ना पहाटेचे 5 वाजलेत, हे अंधार आहे इकडे. आणि आता मस्तपैकी मी चहा बनवते. बाळ पण छोटी आहेत आणि पण दूध बनवून देते.
हम्म.
आणि ताई परत तुम्हाला समजलंच असेल कोण येणार होतं, तर ताई म्हणजे माझ्या नणंदबाई थोरल्या आणि भाची, त्यांची मुलं आणि सुमितला तर तुम्ही ओळखताच, जे आपले जुने vlog पाहत होते पहिल्यापासून त्यांना माहिती आहे.
बापा. हम्म.
सो आता मी पटकन दूध आणि चहा ह्या दोन्ही गोष्टी बनवून घेते आणि त्यानंतर मग थोडं सगळेजण आराम करतील. गावाकडे लवकर चहा घेण्याची सवय आहे ताईंना, त्यामुळे मी बनवते.
हो.
काही जण म्हणतील की लगेच कशाला काय, तर त्यांना तिथे सवय आहे, त्यामुळे पटापट बनवते. आणि परत ते सगळे आराम करतील, मग सकाळी उठल्यानंतरच हा vlog आपण कंटिन्यू करू.
हो.
बाळ झोपलंय तिकडे आतमध्ये, नवीन आलेलं बाळ पण झोपलंय.
आणि आज खूप दंगा होणार, खूप दंगा होणार आहे. त्या दोघी twins आणि आपली पिली असे का शांभवी, तेही दंगा करणार आहेत.
शांभवी परत. हां,
आता खूप भारी असणार आहे vlog.
आणि स्त्री आणखी आहे, तर स्त्री थोडा मोठा आहे, त्यामुळे तो आता जरा छान असा रोल करणार, मला माहिती आहे.
हो हो हो, ते तर आहे. हा.
अगं तसं नाही, अगं असं नाही. सो चला पटापट चहा बनवते मी.
हो.
त्यानंतर मी किचनमध्ये आले. अगोदर दूध गरम करायला घेतलं, कारण लहान मुली आहेत सोबत, तर अर्थात त्यांना थोडं लवकर भूक लागू शकते आणि मध्ये आधे त्यांना रात्री दूध घ्यायची सवय आहे, त्यामुळे अगोदर दूध थंड करायला ठेवावं म्हटलं आणि त्यानंतर चहा टाकते मग मी.
गॅस चालू असल्यास हा रुमाल वगैरे नसावा. आता 2 वर्ष काही टेन्शन नाही आता.
चहा तयार होतोय तोपर्यंत इकडे मी भांडे धुवून घेते. भांडे म्हणजे सगळे भांडे नाही, तर जे आता लागणार आहेत चहासाठी, चहा ओतण्यासाठी ती, त्यासोबतच सकाळच्या नाश्त्यासाठीची, कारण का मावशी म्हणजे नाश्ता झाल्याच्या नंतर येतात आणि रात्रीची काही भांडी तशीच राहिलेली आहेत. म्हणजे टायमिंग कसं असतं की मी काय करते की रात्रीच सगळं हे आवरून घेते, पण रात्री मला एक कोलॅबरेशन शूट होतं, त्यानंतर पिल्लूने खूप वेळ जागवलं, त्यामुळे मला रात्री ते घासणं झालं नाही. तर म्हटलं आता चहासाठी पण घासते आणि लगे हातो भांडे नाश्त्यासाठी सुद्धा घासून ठेवते, जेणेकरून थोडा वेळ ते आराम करतील आणि नंतर उठतील तेव्हा मला नाश्ता बनवण्यासाठी भांडे शिल्लक असतील. या दृष्टीने आता इथे मी तयारी करून घेतली आणि त्यानंतर मग पटापट इकडे चहा गाळून घेतला, कारण का गावाकडे ताई पहाटे 5लाच उठतात आणि धारा काढणे म्हशीच्या या त्या गोष्टींचं म्हणजे त्यांचं ते routine आहे आणि त्यामुळे त्यांना सकाळी सगळ्यात अगोदर चहा लागतो. आणि सुमितसुद्धा कॉलेजला वगैरे जायचं असतं, त्या अगोदर ते शेतात जातात, त्यामुळे मग त्यांना पण चहाची सवय आहे. तर अशा पद्धतीने मस्तपैकी चहा तयार. आता आमचे कप पिल्लूने तिन्ही कप फोडून टाकले, त्यामुळे मी ना फुलपात्रात चहा घेतला. ह्यांना दूध साखर घालून द्यायचं ना कसं?
नाही, साखर घ्यायची झालीच नाही.
हां
ते चहाचं पाय चहापत्ती राहते का, ते दूध ओतायचं, साखर बीर काहीच टाकायचं नाही आणि तसं द्यायचं.
हां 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 बरं. चहा
पातेल्यातच ओतायचं उगं चहापत्ती उगं खाली करायचं. ते काय घालत नाही.
पिल्लूनं फोडलंय बरं का ते.
नाही नाही.
तुझी काय तेवढं घेऊ नको.
हं.
आम्ही बी कुणाला बी म्हणाय नाही, आईला भाऊला कुणालाच म्हणाय नाही.
हे बघ मई मई ही मम्मा आहे.
आमचं मी अचानकच निघालो जाऊ.
मम्मा आता ते बाबा हाय.
हं.
घे.
हं.
आई
ती पण घाबरली.
काय?
आई हाली नको का
सुमित तिकडे हरवलं ते हरलं.
मी काय बोलला फोनवर, मला जायचं बाप तिकडे ते डोहाळ
हा, तू गावाकडे ठेवल्यावर.
हा.
आणि तिकडे काही येणं होत नाही.
हा.
तुम्हाला आता नाव ठेवायचे राहिले आत्या तर पाहिजे, म्हणून आम्ही परत प्लॅन बदलला.
हा.
नाही, मी बी काढलं का म्हणत ते आणि गावाकडे ठेवलं असं सगळं गणगोते ते आपले. आणि कोल्हापूरला मी एकटी येऊन बघते काय.
नाही पण तुम्हाला पण तिकडे जायचं होतं ना.
तिकडं त्या दिवशी कार्यक्रम ठरला.
तरी गेलोच का नाही सांगा बरं तुम्ही.
हा, ये इथं बस बस मांडीवर देते
बसा मम्मा
ते तुझ्याकडे
रडायला बाळ.
पापा आपले बसा.
द्यायला लागले. अरे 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 अरे.
बसा बसा. हा हा, लोलतोय बाळ, तू सोडायचं नसते.
बस काय शर्ट तू खाली बस.
हा.
हाड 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 हाड.
बस तू बी खाली खाली बस. पापा पापा
हा.
हाड हाड कर.
आता तिला
आता तिला द्या आहे.
तुझ्या मांडी हिचे पाय शिल्लक राहिले. इथे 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 तू इथे ये मांडीवर दे.
हा हा हा. सर पुढे पुढे सर
हिचे पाय पाय पाय.
हं.
दीदीकडे. हा हा,
हा, ओके.
हा हा
छान छान
बोला असे का. हा,
हा.
छान छान.
चला.
दोघी खुश केलं. अगा, दोघीला खुश केलं.
हाय भांडण मिटलं.
भांडण मिटवलं रे, भांडण मिटवलं दोघी.
काय पप्पी घेऊन आली व, पप्पी घेऊन आली.
पप्पी हा चावती बर का ती.
हाडकाव कर ग मी, हाडकाव कर.
हडकाव करा, हडकाव हडकाव.
म्हणजे परत आम्ही त्या मंगल कार्यालयात करायचं म्हणलो होतो, तर ते लय मोठं व्हायला लागलं.
लई लई मोठं आज तेवढं गोड वाटत नाही.
तेवढे माणसं पण पाहिजे ना, आपले माणसं मोजके होते
मग मोजकी होती.
मग
तरी वैष्णवीच नव्हत्या.
नाही बाकी किती बेजार सांगा बरं तुम्ही.
नाही, लहान लेकरू नाही.
आणि ती
मी त्यांच्या पप्पाला म्हणलं होतं वैष्णवीच्या हे घेऊन जा म्हणून. तुम्ही होतात का जेवायला वैष्णवीला घेऊन?
नाही, खाना गेलते आज काही.
नाही का? ते म्हणले ते बाळ छोटा आहे, तेलकट हे ते नको म्हणून.
ए, तिने काहीच खाणं नाही. नाही, तेलकट काहीच देत नाही अगं.
बाईच बी होते की
आपलं सणाचं राहत नाही, ते देखील देत नाही. भजी नाही, पिठलं नाही, असं काहीच.
नाही खाना.
त्यांनी लिस्ट करून सांगितले तर म्हणले 7,500चं राशन भरावं लागतंय आणि स्वयंपाक ही वेगळे, त्यांचे ते वेगळे,
मग हा हा.
आणि हा
4,500
आणि
भाडं वेगळं.
भाडं वेगळं.
अरे बापरे, उठलं.
कोण आले रे, कोण आले? सुमित आलाय.